खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेत क्रीडा स्पर्धा उत्साहात. बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये आयोजित बोरगाव व मानकापूर प्राथमिक माध्यमिक सी आर सी लेव्हल क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. स्पर्धेचे उद्घाटन संस्था व कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले यांच्या हस्ते करत ध्वजारोहण निपाणी क्षेत्र शिक्षणाधिकारी महादेवी नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. बोरगाव व मानकापूर सी आर सी स्तरीय येणाऱ्या बोरगाववाडी, बोरगाव, मानकापूर, कसनाळ, ढोणेवाडी, शिरदवाड, जनवाड आदी सर्व प्राथमिक माध्यमिक शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. स्पर्धेमध्ये प्राथमिक व माध्यमिक मुलामुलींच्या वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. स्वागत व प्रास्ताविक शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक राजू खिचडे यांनी केलं. या प्रसंगी शिक्षण संस्थेचे संचालक अनुजा हवले, सुनीता हवले, शिवाप्पा माळगे, रावसाहेब तेरदाळे, पंपा म्हैशाळे, बाबासाहेब पाटील, विद्याधर अमनवर, अशोक पाटील, अण्णासाहेब बारवाडे, भाऊसाहेब पाटील, दैहिक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यल्लट्टी, सुनील पडलीहाळे, संजय नोरजे यांच्यासह अन्य मान्यवर, विविध शाळेतून आलेले शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेचे सूत्रसंचालन अनिल मन्नोळे यांनी तर आभार माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक एस एस कोळी यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.